नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, बाजारभावामध्ये बदल दिसून आला आहे. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर सातशे ते तीन हजार सरासरी सतराशे, राहुरी वांबोरी दोनशे ते सव्वीसशे सरासरी अठराशे, विटा अठराशे ते अठ्ठावीसशे सरासरी अडीच हजार, कराड एक हजार ते तीन हजार सरासरी तीन हजार, सोलापूर दोनशे ते साडेतीन हजार सरासरी सोळाशे, बारामती आठशे ते पंचवीसशे सरासरी दोन हजार, धुळे दोनशे ते दोन हजार साठ सरासरी एकोणावीसशे, लासलगाव सातशे ते सव्वीसशे सरासरी एकवीसशे, लासलगाव विंचूर एक हजार ते तेवीसशे सरासरी एकवीसशे, सिन्नर नायगाव पाचशे ते बावीसशे सव्वीस सरासरी दोन हजार, चांदवड अकराशे ते पंचवीसशे सरासरी सतराशे ऐंशी, मनमाड चारशे ते चोवीसशे शहात्तर सरासरी एकवीसशे, पिंपळगाव सायखेडा एक हजार ते एकवीसशे साठ सरासरी अठराशे पंच्याहत्तर, नाशिक अकराशे ते एकोणतीसशे एक्कावन्न सरासरी बावीसशे पन्नास, पिंपळगाव बसवंत सहाशे ते एकोणतीसशे चार सरासरी एकवीसशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.